नमस्कार मंडळी, Sue Aaji चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आठवणींच्या भंडाऱ्यामध्ये आपण आज चौथ्यांदा भेटतोय. आशा आहे की तुम्ही माझ्याबरोबर गप्पा मारायला आणि माझ्या गप्पा ऐकायला उत्सुक आहात, कारण मी तर खूप उत्सुक आहे. <laughs> आपण मागच्या वेळेस रात्र थोडी सोंगफारमध्ये अमेरिकेतून आलेली मुलं आपल्याला आयुष्याचा जोडीदार शोधण्यासाठी कशी गंमत करत होते हिची गोष्ट ऐकत होतो. मलाही आलेलं स्थळ असंच, अमेरिकेतला मुलगा. कोणाकडून माहितीये का? माझ्या चुलत भावाच्या बायकोच्या आत्याच्या सुनेचा मामा. तर त्याला भेटण्यासाठी मी आणि माझी वहिनी निघालो. पुढची गोष्ट ऐकायची? चला तर. तर ओल्या केसांचा सैलसर शेपटा, पिस्त्या रंगाची हिरवी प्युअर सिल्कची साडी, कपाळावर कुंकवाची टिकली, एवढाच काय तो मेकअप. बाहेर बसमध्ये बसलो नाही ते वहिनी मला म्हणाली, अगं आपण आधी माझ्या आत्या बहिणीच्या घरी जाऊ आणि मग तिथून त्याच्या बहिणीकडे जाऊ. ते दोघे जण एकाच बिल्डिंगमध्ये राहतात. माझी आत्या पण बरोबर येते हा. मी म्हटलं हो का? त्या काळामध्ये लग्न म्हणजे नातेवाईकांचा खेळ असे. असंच कोणाचा तरी कोणाची तरी एकमेकांना किती अनुरूप आहेत हे तेच ठरवत. काही का असेना, काकांनी तर निर्णय माझ्यावर सोडला होता ना, त्यामुळे मी अगदी निश्चिंत होते. बस स्टॉप आला तसा आम्ही उतरलो. घर अगदी जवळ होतं. आत्याकडे पोहोचलो तर ती वाटच पाहत होती. पायात चपला घालत म्हणाली, अगं आपण तिघी जणी आहोत ना, म्हणून मी दगड बरोबर घेतलाय. नाही उगाच तीन तिगाडा कांबीगाडा व्हायला नको ना. खरंच असं असतं का हो? या रूढी आणि परंपरेच्या जखड्यात आपण अडकलेली माणसं शुभ अशुभ, पायगुण, पत्रिकेतले 36 गुण, मंगळ यावरून कितीतरी मुला मुलींना नकार स्वीकारावा लागतो. आम्ही तिघी आणि सोबतीला दगड अशी आमची वरात भावी नंडेच्या घरी पोहोचली. मन मात्र नको इतकं शांत होतं. दारावरची बेल वाजली तसं दार उघडलं गेलं.
वहिनींच्या पाठोपाठ मीही आत पाऊल टाकलं. समोरच एक वयस्कर गृहस्थ उभे होते. आत्याबाईंनी ओळख करून दिली, हे आमचे व्याही. डावीकडे मान वळवली तसा तो दिसला. हळदी रंगाचा टी शर्ट, चॉकलेटी पॅन्ट, कोकणस्थ गोरा रंग, मोठं नाक. इतक्यात एक वयस्कर बाई आल्या. एव्हाना मी ओळखलं त्या नक्कीच त्याची बहीण असणार. पाहिल्या पाहिल्याच मला ना त्या खूप आवडल्या. शांत सोज्वळ चेहरा. खरं तर त्या माझ्या आईच्या वयाच्या असतील. म्हणजे त्याची आई केवढी आहे बरं? माझ्या मनात विचार सुरू झाले. सुरुवातीच्या औपचारिकपणा संपल्यानंतर आम्ही दोघं जण तसे गप्पा मारू लागलो. काही ओळखी निघाल्या. त्याचा आवाज एकदम भारदार, मोठा आणि कणखर. मला तोच खूप भावला. त्याच्या मेवण्यांनी प्रश्न विचारला, काय मग अमेरिकेत राहायला आवडेल का? अजिबात नाही. मी पटकन उत्तर दिलं. तसं तो काय म्हणाला, नाही म्हणजे 4-5 वर्षांसाठी. मग हरकत नाही. मी लगेच उत्तर दिलं. <laughs> पुढे फारसं काही बोलणं झालंच नाही. आम्ही तिथून निघालो. खरं तर लग्नाचं माझं वयही नव्हतं आणि तसा विचारही नव्हता. काकांनी कदाचित वहिनीचं मन मोडू नये म्हणून आपल्याला जायला सांगितलं असेल असं मी आपली माझी समजूत करून घेतली. गावातच माझी बहीण होती, तिला देखील माहिती नव्हतं. आई माहेरी गेली होती, आजोळी माझ्या. असं कदाचित आपल्याला अशाच प्रसंगातून आता पुन्हा पुन्हा जावं लागेल या विचारात आम्ही घरी पोहोचलो. तो काका एकदम खुश होऊन मला म्हणाले, अगं त्यांचा फोन आलाय, मुलाला मुलगी खूप आवडली, आई मुलीला जर पसंत असेल तर त्याच्या आईला भेटायला संध्याकाळी याल का? तुझं काय, तुला आवडला का? मी काय सांगणार, मला नाही कळत, तुम्हीच काय ते ठरवा. मी काकांना सांगून मोकळे. याचा अर्थ पोरगी नकार तर देत नाही ना असं समजून काका आणि वहिनी पुढच्या तयारीला लागले. तोपर्यंत माझा चुलत भाऊही घरी आला. पुन्हा एकदा संध्याकाळी मी कोणती साडी नेसावी यावर सगळ्यांची चर्चा. माझा चुलत भाऊ आर्टिस्ट आहे ना, तेव्हा त्याने त्याच्या पसंतीने माझ्या कपाटातून साडी काढली. मरून रंगाची, काळ्या काठाची धारवाडी साडी. मलाही ती खूप आवडे. केस वाळल्याने मी घट्ट वेणी घातली होती. आता सोबत काका, दादा आणि माझा धाकटा भाऊ असे आम्ही तिघच गेलो. सोबत दगड नव्हता. <laughs> आमची वरात महालक्ष्मीहून मुलाच्या आईकडे भेटायला म्हणून बांद्र्याला पोहोचली. यावेळेस त्याची दुसरी बहीण आणि मेहुणे भेटले.
बोलण्यात कळलं की त्या मेवण्यांचे वडील पोलीस खात्यात, आमचे काका जज. नागपूरच्या कोर्टात काकांसोबत ते देखील तिथे होते. आणखी एक जवळची ओळख. सांगता काय, सगळेजण उत्साहाने एकमेकांशी इतक्या गप्पा मारत होते. आम्ही दोघं नुसतंच एकमेकांकडे न बघत बघत सुद्धा नव्हतो. बोलणं तर बाजूलाच राहिलं. त्याच्या आईने सांगितलं, अमेरिकेत गेल्यावर तुला नोकरी करावी लागेल. ते मी ठरवेन ना, असं फक्त मी मनातच बोलले. <laughs> आमच्या आजूबाजूचे सगळेजण अगदी लग्न ठरल्यासारखे उत्साहाने गप्पा मारत होते. त्या काळात लव्ह मॅरेजेस व्हायला लागली होती, पण रुजली नव्हती. अजूनही घरातलेच मोठे लोक निर्णय घेत आणि मुलं मान्य करीत. 21शीतली सीमा आणि 29शीचा आल्हाद. आई वडिलांच्या संस्कारात वाढलेल्या या दोन व्यक्तींनी त्यांचा निर्णय मान्य केला. प्रेमा तुझा रंग कसा, जशी भावना रंग तसा. लव्ह मॅरेज की अरेंज हा प्रश्न आपल्या वेळी नेहमी विचारला जाईल. लव्ह, प्रेम म्हणजे नक्की काय? लग्नाचा निर्णय घेण्यापुरतं प्रेम नसतं, ती तर माणसाच्या आयुष्याची सुरुवात आहे. संसार जसा पुढे सरकतो ना, तसा प्रेमाला रंग चढतो. कोणी त्याची सुरुवात लग्नाआधी करतं तर कोणी नंतर. जोपर्यंत मॅरेज is a commitment हे माणूस मान्य करत नाही, तोपर्यंत लग्न आणि संसार हे माणसाला मिळालेलं वरदान आहे हे त्याला कळतच नाही. अन्यथा प्राण्यात आणि आपल्यात फरक तो काय? <laughs> मंडळी, ही देखील सीमा आणि अल्लाच्या आयुष्याची नुसती सुरुवात आहे. आठवणींच्या या भंडारात आपण अजून खूप खूप गप्पा मारणार आहोत. याल ना मला भेटायला Sue Aaji चॅनलवर? नक्की भेटूया तर मग पुढच्या वेळेस.